मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, राज्यातील बांधकाम मजुरांसाठी राज्य सरकारने बांधकाम कामगार कल्याणकारी योजना ही योजना सुरू केली आहे. या योजनेबरोबर बांधकाम मजूर यांना वेगवेगळ्या प्रकारच्या 32 कल्याणकारी योजनेचा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, राज्य सरकारने या बांधकाम मजुरांसाठी पुन्हा एक नवीन योजना लॉन्च केली. या योजनेमार्फत बांधकाम मजूर यांना आता महिन्याकाठी 3000 रुपये मिळणार. तर श्रमयोगी बांधकाम कामगार योजना हे योजनेचं नाव असून या योजनेमार्फत बांधकाम मजुरांना 3000 रुपये आता महिन्याकाठी मिळणार. तर याबाबतचा GR सुद्धा प्रसारित झाला असून राज्य सरकारने बांधकाम मजूर यांना ही आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी कोणती पात्रता लागणार किंवा कोणकोणते कागदपत्र आपल्याला लागणार आणि योजना ऑनलाईन पद्धतीत आहे किंवा ऑफलाईन पद्धतीत, ही संपूर्ण अपडेट माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, तुम्ही अद्याप आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, कारण अशाच योजनेचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहतात. तर मित्रांनो, Bandhkam Kamgar Shramyogi mandhan yojana ही योजना काय आहे सविस्तर आता आपण पाहूया. चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, श्रमयोगी बांधकाम योजना प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना या अंतर्गत जेही पात्र लाभार्थी आहे यांना वयाच्या 60 वर्षानंतर महिना 3000 रुपये इतकी पेन्शन आता मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ कसा मिळणार? तर वय वर्ष 60 पूर्ण केल्यानंतर दरमहा 3000 रुपये मानधन बांधकाम कामगार यांना मिळणार आहे. लाभार्थी कामगाराचा जर मृत्यू झाला तर त्याच्या वैवाहिक जोडीदारास योजना सुरू ठेवता येणार. लाभार्थीने स्वच्छंद योजनेतून जर बाहेर पडायचे झाल्यास जमा केलेल्या अंशदानासह व्याजाची रक्कम त्यांना परत मिळणार. तर बांधकाम कामगार प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना या योजनेसाठी कोणकोणती पात्रता लागणार? तर असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारा वय 18 ते 40 दरम्यान वय असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांचं जे वार्षिक उत्पन्न आहे किंवा मासिक उत्पन्न आहे हे 15,000पेक्षा कमी पाहिजे. त्याचबरोबर कर्मचारी राज्य विमा निगम, भविष्य निर्वाह निधी अथवा राष्ट्रीय पेन्शन योजनेचा सभासद नसावा. अर्जदाराने मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, या योजनेमार्फत बांधकाम कामगार यांना कोणकोणते कागदपत्र लागणार? तर सर्वप्रथम आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, त्याचबरोबर 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आणि कायमचा पत्ता पुरावा म्हणजे मतदान कार्ड, त्यानंतर ईमेल ID, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, त्यानंतर नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील 3 फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, नियोक्त्याने मागील वर्षभरात 90 दिवस किंवा 90 दिवसापेक्षा जास्त काम केल्याचा दाखला, इंजिनियर, ठेकेदार किंवा ग्रामपंचायतचा 90 दिवसाचं प्रमाणपत्र, त्यानंतर महानगरपालिकेकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतकडून ग्रामसेवक यांच्याकडून बांधकाम कामगार केल्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर स्वयंघोषणापत्र. तर मित्रांनो, बांधकाम कामगार यांना श्रमयोगी मानधन योजनेसाठी काही महत्त्वाच्या बाबी सुद्धा असणं आवश्यक आहे. तर नागरिक सुविधा केंद्रामार्फत बँक खात्याचा तपशील, ईमेल ID, वारसदार, पती असे हे असणं आवश्यक आहे.
केंद्र शासनाचे कामगार व रोजगार मंत्रालयाने दिलेल्या निर्देशानुसार प्रधानमंत्री श्रमयोगी योजनेत नोंदणीची कार्यपद्धती मित्रांनो कशी असणार हे आता सर्वप्रथम पाहूया. योजनेमध्ये असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारा वय 18 ते 40 दरम्यान कामगार मासिक उत्पन्न 15,000 पेक्षा कमी असावं, कर्मचारी राज्य विमा भविष्य निर्वाह निधीमध्ये सदस्य नसावा. त्याचबरोबर 18 ते 40 वयोगटातील लाभार्थ्याने 55 रुपये ते 200 रुपये पर्यंत प्रतिमाह वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत अंशदान जमा केल्यानंतर लाभार्थीच वयाची 60 वर्ष पूर्ण केल्यावर दरमहा किमान 3000 रुपये सेवानिवृत्ती वेतन मिळणार आहे. तर योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी लाभार्थीस नजीकच्या नागरिक सुविधा केंद्रास कॉमन सर्व्हिस सेंटर येथे भेट द्यायची आहे. म्हणजेच तुम्ही CSC केंद्रावर जाऊन सुद्धा या योजनेचा ऑनलाईन पद्धतीत अर्ज करू शकता. आणि मित्रांनो, अर्ज ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीत असल्यामुळं तुम्हाला हा अर्ज ऑफलाईन पद्धतीत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या ठिकाणी सुद्धा करता येतो. त्याचबरोबर आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्हाला बांधकाम कामगार प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा फॉर्म भरता येतो. तर यासाठी वयाचे 18 ते 40 वय असावं, म्हणजे 60 वर्षापर्यंत आपल्याला वयानुसार हप्ते या ठिकाणी भरता येणार आहे. 90 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत आपल्याला हप्ता भरायचा आहे आणि वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यावर आपल्याला कमीत कमी 3000 रुपये महिना केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी मिळून मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्रमयोगी बांधकाम कामगार योजनेचा हा अर्ज आहे. अशा प्रकारे हा नवीन GR नवीन योजना राज्य सरकारने सुरू केली असून तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीत दोन्ही अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहावे म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.